आप देख रहे हैं Vidarbha ki Awaz, खबरों की हकीकत.
वेळेस की बावनकुळे साहेब आम्हाला दूरच ठेवतात, काँग्रेसचा तो नेता आहे. तर त्या नेत्याला मी सांगू इच्छितो, मित्रा, तू कितीदा तरी माझ्याकडे आला की बावनकुळे साहेबाकडे घेऊन चला आम्हाला, आमचं काम करून द्या. मी कितीतरी वेळा तुम्हाला घेऊन गेलो बावनकुळे साहेबाकडे. तुम्ही काम करा किंवा नको करा, पण आमचे साहेब असे आहेत की सर्वांना न्याय देतात, कोणत्याही पक्षाचे असो. म्हणून त्यांना प्रत्येक पक्षामध्ये त्यांचा एक आदर आहे, त्यांचा एक सन्मान आहे. प्रत्येक समाज, प्रत्येक
महाराष्ट्रातली ओळखली जाणारी महादुला नगरपंचायत, ज्या नगरपंचायतमध्ये गेल्या काही दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्किल डेव्हलपमेंट आणि ई लायब्ररीचं काम चालू आहे. काही दिवसापहिले काही पक्षांच्या लोकांनी या ई लायब्ररीचे फोटोज आणि व्हिडिओ काढून यावर निकृष्ट दर्जा आणि भ्रष्टाचार झाला असा आरोप लावलेला आहे. ज्या प्रकारे आज या समितीचे अध्यक्ष ईशान मानोटकर, पूर्व उपसरपंच पन्नालाल रंगारी, पंकज धोने, राष्ट्रगान चंद्रशेखर, आकाश उके, सुनील बारमाटे, सचिन पाटील आणि संपूर्ण इथे समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. या मीटिंगमध्ये महादुला नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी हांडासाहेब, इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर या संपूर्ण विषयावर लक्ष केंद्रित करण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी मीटिंग केलं. ज्या प्रकारे या समितीचे अध्यक्ष ईशान मानोटकरांनी म्हणाले की काही तुट्या इथे आढळल्या आहे आणि ह्या तुट्या लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू. तुट्या होतात, वास्तू मोठं आहे आणि काम मोठं असल्यामुळे तुट्यांचा हा प्रकार जर इच्छे महादुला नगरपंचायतचे कोणीही व्यक्ती आम्हाला सांगलं तर आम्ही ह्या तुट्या पूर्ण करून, असं ईशान मानोटकरांनी म्हटलं आहे. पण तुम्ही या वास्तुवातला हा कोराडी आणि महादुलातल्या गरीब लोकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्किल डेव्हलपमेंट आणि ई लायब्ररीचा हा एक सुंदर असा वास्तू या क्षेत्रामध्ये उभारण्याचं काम माननीय लोकनेता, महसूल मंत्री आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात आणि कल्पनातून हा सुंदर असा वास्तुत्व तयार होण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. पण या प्रकारे ज्या प्रकारे उपसरपंच पन्नालाल रंगानी म्हणाले की आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचं पॉलिटिकल करा नको, हे वास्तुत्व हे तुमच्यासाठी आहे, तुमच्या लोकांसाठी आहे. जर आपल्याला तुट्या आढळल्या तर आपण तुट्या सांगावं, पण कोणत्याही प्रकारचं आपण पॉलिटिकल करावं नाही, असं पूर्व उपसरपंच पन्नालाल रंगाने म्हणाले. ज्या प्रकारे ईशान मानोरकरांनी आमच्या चॅनलशी बोलताना म्हणाले की लवकरात लवकर हा एक सुंदर वास्तुत्व या क्षेत्रामध्ये बनणार, एक बाबासाहेबांच्या सुंदर अशी प्रतिमा इथे लागणार आणि इथे असं बघा काय बोलले या समितीचे अध्यक्ष ईशांत मानवटकर आणि पूर्व सरपंच पन्नालाल रंगारी. पन्नालाल रंगारी या विरोधकांना चॅलेंज.
काही दिवसापूर्वी पावसाळ्यामध्ये पाऊस आला आणि पावसामुळे या स्मारकाचे जे खालचं फ्लोअर जे आहे त्याच्यामध्ये जी गळती झाली, त्या गळती संदर्भात आम्ही तात्काळरित्या इथले जे प्रशासन आहे त्या प्रशासनाकडे पाठपुरावा केला की या संदर्भात तुम्ही काय ॲक्शन घेणार आहे. तर त्यांनी तात्काळ आजच्या तारखेमध्ये बैठक लावली आणि बैठकीमध्ये त्यांनी जे मुद्दे आम्ही जे उपस्थित केलेले होते की इथे पावसामुळे जी गळती होत आहे त्या संदर्भात त्या कंत्राटदाराकडून त्याची चाचणी करून घेतली आणि त्या चाचणीमध्ये असे निष्पन्न झाले की जो पाऊस आहे त्या पावसाचं जे कंड्यूट आहे त्या कंड्यूटमुळे त्याच्यातून पाणी गळती होत आहे. जी गळती स्लॅबमधून होत नाही असे त्यांनी तिथे आम्हाला हमी दिली. आणि त्याच्यासोबतच त्यांनी असं सांगितलं की हे जे गळती आहे हे आम्ही गळती येणाऱ्या 7 दिवसामध्ये आम्ही जे काही एरर आहे ते एरर पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. सोबतच जे जे आम्ही समितीच्या माध्यमातून वेळोवेळी या वास्तू जी आहे या वास्तूमध्ये आमची सर्वांची आस्था, या परिसरातील समस्त नागरिकांची या लायब्ररीशी आस्था जी आज जुळून आहे त्या संदर्भात आम्ही दिवस रात्र मेहनत घेतो आणि सोबतच ज्या ज्या त्रुट्या आहेत त्या प्रशासनाकडे त्याचा आम्ही पाठपुरावा करतो, त्याचा पत्रव्यवहार करतो. सोबतच त्या त्रुट्यांची पूर्तता करण्यासाठी देखील आम्ही इथे हजर राहतो.
जेव्हा जेव्हा आम्हाला गरज पडली तेव्हा तेव्हा आम्ही इथे बैठका घेतलेल्या आहेत आणि त्या बैठकातून मार्ग काढलेला आहे. आता येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही इथे जे पुतळ्याचं जे बांधकाम आहे ते पुतळ्या परवानगीसाठी इथे थांबलेलं आहे आणि काही दिवसामध्ये जो पुतळा आहे त्याची परवानगी मिळतात, स्ट्रक्चरच्या परवानगीसाठी इथे बांधकाम थांबलेलं आहे आणि इथं परमिशन मिळाली की आम्ही ते याच्यासाठी पुतळा जो आहे इथे बसण्यासाठी लोकांना म्हणजे प्रशासनाला आम्ही इथे विनंती करणार आहे. जसा आपला प्रश्न बरोबर आहे की त्रुट्या काढणे, इथे सर्वांच्या भावना जोडल्या कारणाने प्रत्येक लोक जे आहेत त्यांना ज्या ज्या वाटतात की बा इथे ज्या त्रुट्या आलेल्या आहेत ते समितीपर्यंत पोहोचवणे हे त्यांचंसुद्धा काम आहे. समितीच्या माध्यमातून आम्ही नेहमी पाठपुरावा करीत असतो, तर त्यांच्याकडनं पण ज्या त्रुट्या आलेल्या आहेत त्या पण आम्ही इथल्या प्रशासनापर्यंत पुरवण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्या पूर्ण करण्याकरता सुद्धा आम्ही नेहमीच पाठपुरावा करीत राहतो. आता जे याला राजकीय वळण जे लागण्याचं हे आहे, तर इथे जे कंत्राटदाराच्या माध्यमातून जे काही कामं होत राहतात त्याच्यामध्ये त्रुट्या निर्माण होतात, त्यामुळे हे राजकीय वळण या स्मारकाला लागलेलं आहे. आमची सर्वांना विनंती आहे, जे पण ज्यांना ज्यांना सुद्धा या संदर्भात त्यांच्यात ज्या त्रुट्या असतील त्या त्रुट्या कृपया समितीपर्यंत पोहोचाव्या. आम्ही समितीच्या माध्यमातून एकत्रितपणे आम्ही त्या जे मुद्दे आहेत, त्यांच्या मनातले जे मुद्दे आहेत ते पूर्ण मुद्दे आम्ही या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करू आणि चांगल्यात चांगलं काम इथे होईल याची म्हणजे आम्ही आमच्या सर्वांचा पाठपुरावा याकडे लागलेला आहे. एवढंच आहे आमचं.
ईशान भाऊ, एक त्रुट्या सांगणं हा विषय एक वेगळा झाला, त्यावर राजकारण करणं हे वेगळं विषय झाला. राजकारण ना करता त्रुट्या सांगावं, समिती नेहमी तत्पर या कामाशी उभा आहे.
नाही, बरोबर. आमचं तर हेच म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता आम्हाला या संदर्भातल्या त्रुट्या सांगाव्या. आज समितीमध्ये सर्वसमावेशक सर्व पक्षाचे आणि सर्व समाजातले घटक यासोबत जोडलेले आहेत, तर सर्वांनी इथे एकत्रित येऊन जेव्हा जेव्हा आम्ही बैठका आयोजित करतो, आम्ही प्रत्येक दरमहामध्ये ॲटलिस्ट 1 ते 2 बैठका आमच्या होत राहतात आणि प्रत्येक बैठकामध्ये आणि जेव्हा जेव्हा अशा पद्धतीच्या काही त्रुट्या इथे येत राहतात तेव्हा तेव्हा आम्ही तात्काळरित्या बैठका आयोजित करीत असतो आणि त्यावर तोडगा काढण्याकरता प्रशासनाकडे पाठपुरावा सुद्धा करत असतो.
बाबासाहेब आंबेडकर स्किल डेव्हलपमेंट सेंटर आणि ई लायब्ररी महादुला टी पॉईंटला बांधकाम सुरू आहे आणि त्या बांधकामाबद्दल काही नेत्यांनी प्रश्न उपस्थित केला की बा हे बांधकाम निकृष्ट दर्जाचे आहे. या निकृष्ट दर्जाच्या बांधकामाबद्दल आम्ही वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीतर्फे प्रत्येक वेळेस नगरपंचायतला निवेदन दिलं, त्यांना तक्रारी केल्या आणि त्यांना सांगितलं की बा हे काम बरोबर होत नाही, तुम्ही त्याची दखल घ्या. काल माननीय CO, civil engineer आणि नगरपंचायतचे सर्व अधिकारी, महादुला विकास आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे सर्व पदाधिकारी तिथं उपस्थित होते स्पॉटवरती आणि त्यांच्या निदर्शनास आम्ही आणून दिलं की बा इथलं बांधकाम व्यवस्थित होत आहे नाही आणि त्या क्वालिटी बरोबर नाही. तर त्यांनी त्या आम्ही जे तक्रार केली त्याची दखल घेतली त्यांनी आणि सर्व संबंधितांना आदेश दिले. आणि आम्ही त्या दखलमध्ये म्हटलो की जो कोणी अधिकारी किंवा कॉन्ट्रॅक्टर त्याच्यामध्ये दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात यावे. आपलं महादुल्यामध्ये जे टी पॉईंट बनत आहे, स्मारक समितीचे पदाधिकारी जे आहेत ते सर्व प्रत्येक वेळेस अप टू डेट असतात आणि ते जेव्हा जेव्हा आम्हाला त्याच्यामध्ये त्रुटी आढळतात त्या त्यावेळेस आम्ही सर्वांनी तक्रार केलेली आहे. मित्रांनो, ह्या बांधकामामध्ये माननीय आपल्या भागाचे लोकप्रिय नेते आणि राज्याचे महसूल मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी वेळोवेळी आपल्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यांच्याच प्रयत्नातून आज तिथं स्मारक बनत आहे. तर मित्रांनो, बावनकुळे साहेबांनी प्रत्येक वेळेस या महादुला कोराडीला न्याय दिला, प्रत्येक धर्माच्या धार्मिक स्थळाला न्याय दिला आणि त्यांचं नाव प्रत्येक वेळेस घेणं की बावनकुळे साहेबांनी लक्ष नाही दिलं. बावनकुळे साहेब या महाराष्ट्राचे नेते आहेत, हे काम त्यांचे नाही लक्ष देणं, हे काम नगरपंचायतचे आहे. नगरपंचायत एजन्सी आहे आणि त्या एजन्सीने ते काम करायला पाहिजे. आपण पॉलिटिकल द्वेषातून आपण त्यांचे नाव घेतो हे काय बरोबर उचित नाही. या स्मारक समितीमध्ये काँग्रेसचे सुद्धा नेते आहेत, BSPचे नेते आहेत, BJPचे नेते आहेत आणि सर्व पक्षाचे नेते आहेत आणि वेगवेगळ्या सामाजिक संघटनाचे पदाधिकारी त्या स्मारक समितीमध्ये आहेत. आपण कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला नाही. जेव्हा जेव्हा बावनकुळे साहेबांना वाटलं की बा हे स्मारक समिती एक उत्कृष्ट दर्जाची व्हायला पाहिजे, त्यांनी प्रत्येक वेळेस आपल्याला निधी दिला आणि त्यांनी कधी पॉझिटिव्ह भावनेतून हे काम केलं. आणि प्रत्येक वेळेस आपण म्हणतो की बावनकुळे साहेबांनी तिथं लक्ष द्यायला पाहिजे, हे काय बावनकुळे साहेबाचं काम नाही, हे काम आहे नगरपंचायतचं. आणि बावनकुळे साहेब प्रत्येक वेळेस आपल्याला मदत करत असतात निधीसाठी. आणि मित्रांनो, या कामामध्ये भ्रष्टाचार झाला असेल तर त्या जो कोणी दोषी अधिकारी असेल किंवा दोषी इंजिनियर असेल किंवा जो कॉन्ट्रॅक्टर असेल त्याच्यावर कारवाई होईलच. आपण स्वतः कमिटीतर्फे त्यांना निवेदन दिलेलं आहे. तर बावनकुळे साहेबांच्या प्रत्येक वेळेस नाव घेऊन त्यांना बदनाम करणं बरोबर नाही, याचा आम्ही तीव्र निषेध करतो. बावनकुळे साहेब प्रत्येक वेळेस महादुला कोराडीला न्याय देतात आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ते येत राहतात. मित्रांनो, आपला जो एक नेता बोलला मागच्या वेळेस की बावनकुळे साहेब आम्हाला दूरच ठेवतात, काँग्रेसचा तो नेता आहे, तर त्या नेत्याला मी सांगू इच्छितो, मित्रा तू कितीदा तरी माझ्याकडे आला की बावनकुळे साहेबाकडे घेऊन चला आम्हाला, आमचं काम करून द्या, मी किती वेळा तुम्हाला घेऊन गेलो बावनकुळे साहेबाकडे.
तुम्ही काम करा किंवा नको करा, पण आमचे साहेब असे आहेत की सर्वांना न्याय देतात, कोणत्याही पक्षाचे असो. म्हणून त्यांना प्रत्येक पक्षामध्ये त्यांचा एक आदर आहे, त्यांचा एक सन्मान आहे. प्रत्येक समाज, प्रत्येक पक्षाचे नेते त्यांना मानतात. तर मित्रा, मी तुला प्रत्येक वेळा घेऊन गेलो जेव्हा जेव्हा तुला आवश्यकता पडली बावनकुळे साहेबाची, आणि आता तू म्हणतो की बावनकुळे साहेब आम्हाला दूरच ठेवतात, त्यांचं काम नाही केलं तर. हे खोटं बोलू नको तू. तुला मीच घेऊन गेलो कितीतरी वेळा बावनकुळे साहेबाकडे, तू जेव्हा जेव्हा म्हटलं तेव्हा तेव्हा. आणि गोष्ट राहिली की बाबासाहेबांचा पुतळा जुलैमध्ये आपण स्थापन करणार होतो, ही खोटी माहिती समाजाला देऊ नको, कारण की आंबेडकर समाजाला माहीत आहे हे सर्व जे काम आहे ते बावनकुळे साहेब करत आहे आणि बावनकुळे साहेबांमुळेच हे काम होत आहे, कारण की त्यांच्या प्रयत्नामुळेच हे एवढी वास्तू मोठी तयार होत आहे, बाबासाहेबांचा पुतळा तिथं स्थापित होत आहे. आणि जुलै महिन्यामध्ये आपण जो म्हणत आहे की बाबासाहेबांचा पुतळा तिथं प्रस्थापित होणार होता, चुकीची माहिती समाजाला देऊ नका, कारण की शासकीय नियम असतात, शासकीय काही परमिशन असतात, त्या परमिशन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत बाबासाहेबांचा पुतळा लावता येणार नाही आणि त्या प्रोसेसला थोडा वेळ लागतो. म्हणून तुम्हीसुद्धा पदाधिकारी आहे त्या स्मारक समितीमध्ये, अशी खोटी माहिती देऊ नका. तुम्हाला सुद्धा माहीत आहे काय काय परमिशन घ्यावे लागतात, कुठं कुठं जावं लागते. त्या सर्व प्रोसेस झाल्यानंतर सन्मानजनक बाबासाहेबांचा पुतळा लावण्यात आहे. स्ट्रक्चरची परमिशन घ्यावं लागते, स्ट्रक्चरची परमिशन मुंबईला पाठवली आहे आपण. ह्या सर्व गोष्टी कराव्या लागतात, कारण की कोणती गोष्ट करायच्या आधी सर्व नियमानं केल्यानंतरच कोणती गोष्ट होत राहते. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे, आपण सर्व त्या स्मारक समितीमध्ये आहात, खोटी बातमी पसरवू नका.
महादुल्यामध्ये जेव्हा जेव्हा तुमचे कार्य होतं किंवा साहेबांचे नेतृत्व होतं, त्यांच्या कार्यामध्ये बावनकुळे साहेबांचं नेतृत्व होतं. म्हणजे हे नेहमी जे लोक आहेत ते आपले पॉलिटिकल एवढ्या भारतातली, यांना बावनकुळे साहेबांचं नाव घेणं उचित वाटते का? म्हणून बावनकुळे साहेबांचं नाव घेणं यांचं काय TRP वाढते?
भाऊ, नगरपंचायत महादुल्यामध्ये जेव्हापासून नगरपंचायत अस्तित्वात आली तेव्हापासून या भागाचे आमचे नेते बावनकुळे साहेबांची तिथं सत्ता आहे. का बरं लोकांनी बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास देऊन सत्ता दिली नगरपंचायतला? कारण की त्यांचे काम आहे, ते काम करतात, त्या त्या डेव्हलपमेंट केले त्या महादुला नगरपंचायतमध्ये. 10 वर्षा आधीची तुम्ही परिस्थिती पहा महादुला ग्रामपंचायत असताना ना आताची परिस्थिती पहा, कितीतरी डेव्हलपमेंट बावनकुळे साहेबांनी केलं आणि वेळोवेळी करतच आहेत. त्याच्यामुळे जनतेने त्यांना निवडून त्या नगरपंचायतला BJPची सरकार म्हणून निवडून दिलं ना, BJPच्या नगरसेवकाला बहुमताने तिथे निवडून दिलं ना. आणि समजा काम नसतं तर जनतेने त्यांना अवॉइड केलं असतं. लोकांमध्ये काम आहे बावनकुळे साहेबांच्या म्हणून सरकार आहे ना, आणि काम होत आहे, लोकांना दिसत आहे. सर्व गोष्टीमध्ये विशेष लक्ष राहते बावनकुळे साहेबांचं. आणि आता सुद्धा जे निवडणूक होणार आहे ते तिथे पुन्हा बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये सत्ता येणार आहे. तुम्ही चिंता करू नका, अपोजिशनवाल्यांना सांगतो की तुम्ही चिंता करू नका, आताही सरकार आमच्याच येणार आहे. म्हणून तुम्ही ते फालतू टीका करून काय स्वतःला संकुचित करून घेऊ नका, कारण की बावनकुळे साहेबांचे एक नाव आहे, काम आहे, त्यांना पूर्ण महाराष्ट्र ओळखतो, देश ओळखतो. म्हणून सर्वांनी सोबत राहून स्मारकाचे काम कसं व्यवस्थित करता येईल याकरता प्रयत्न करायला हवं. हे पॉलिटिकल ड्रामा करून काय मतलब नाही, काम व्यवस्थितच होईल. आणि आम्ही प्रत्येक वेळेस संबंधित अधिकाऱ्याला निवेदन देत असतो.